Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती गुरुपौर्णिमेसंबंधी आहे, कारण अगदी 2-4 दिवसांवर गुरुपौर्णिमा आलेली आहे. 10 जुलै 2025 रोजी वार येत आहे गुरुवार आणि या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. बघा, गुरुपौर्णिमा यावर्षी गुरुवारच्याच दिवशी आलेली आहे. असंही आपण गुरुवारच्या दिवशी आपल्या गुरूंची सेवा करत असतो आणि त्यातली त्यात आता गुरुपौर्णिमा देखील गुरुवारच्या दिवशी म्हटल्यावर आपल्यासाठी ही एक उत्तम संधी चालून आलेली आहे. त्यामुळे या संधीचं सोनं आपण नक्कीच करायला हवं. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी बरेच जण स्वामींना गुरु बनवतात. आता आपण इतकंही मोठं नाही की आपण स्वामींना गुरु बनवू शकू, कारण त्यासाठी आपली पात्रता देखील लागते. पण एका गोष्टीचा जर विचार केला तर निश्चितच आपल्या हातून मागच्या जन्मी काहीतरी चांगलं पुण्य घडलं असेल आणि म्हणूनच आपण स्वामींच्या मार्गात आलो, स्वामींच्या सेवेत आलो आणि स्वामींच्या सेवेमुळे किंवा स्वामींच्या कृपेमुळे नक्कीच स्वामी महाराज आपला शिष्य म्हणून देखील स्वीकार करतील. पण त्यासाठी आपल्याला देखील काही प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर तुम्हालाही स्वामींना गुरु बनवण्याची इच्छा असेल तर नक्कीच स्वामींना गुरु कसं बनवावं, कुठला मंत्र म्हणावा आणि सगळ्यात महत्त्वाचं कुठले नियम पाळावे हे सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल किंवा स्वामींचा फोटो असेल तर मग फोटोसाठी आणि मूर्तीसाठी कशा पद्धतीने पूजाविधी करावी हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आपल्या या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर 10 तारखेला आपल्याला जेव्हा स्वामींना गुरु बनवायचं आहे तेव्हा पहाटे लवकर उठायचं आहे. अगदीच ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली जी काही पूजाविधी आहे, जी गुरु बनवण्याची जी काही पद्धत आहे ती आपली ब्रह्ममुहूर्तावर व्हायलाच हवी असा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. पण त्यावेळेत अगदीच शक्य नाही झालं तर कमीत कमी सूर्योदय होण्यापूर्वी किंवा सकाळी 10 वाजेच्या आत तुम्ही स्वामींना गुरु बनवून घ्यायचा आहे. आता स्वामींना गुरु बनवण्यापूर्वी काही पूर्वतयारी आपल्याला करायची आहे, ती तुम्ही आदल्या दिवशी करू शकतात, म्हणजेच बुधवारच्या दिवशी करू शकतात. तर पूर्वतयारी म्हणजे फार काही विशेष नाही, पण पूजेसाठी लागणारं जे काही साहित्य आहे, जसं की आपल्याला श्रीफळ लागणार आहे, एखादी खडी साखरेची पुडी लागणार आहे, या व्यतिरिक्त धूपदीप तर असंही आपल्या घरामध्ये असतंच, पण क्वचित कधी कधी ते संपून जातं आणि मग वेळेवर आपल्याला आठवण येते, तर ते जे काही साहित्य आपल्या घरात उपलब्ध नसेल ते आपल्याला घेऊन यायचं आहे. या व्यतिरिक्त स्वामींना आवडणारी जी काही फुलं आहे ती म्हणजे चाफ्याची फुलं, ती आपल्याला घेऊन यायची आहे. नाहीच चाफ्याची फुलं मिळाली तर दुसरे फुलं आणले तरीही चालतील. त्यासोबतच तुळशीपत्र देखील आपल्याला लागणार आहे. त्यानंतर स्वामींना आवडणारं सगळ्यात प्रिय असं हिना अत्तर देखील आपल्याला आदल्या दिवशी घेऊन यायचं आहे. अगोदरच घरामध्ये असेल तर ते वापरायला हरकत नाही, नवीनच पाहिजे असा हट्ट नाही, पण जर तुमच्याकडे नसेलच तर तुम्ही ते आदल्या दिवशी घेऊन येऊ शकतात. त्यानंतर स्वामींसाठी जर तुम्हाला वस्त्र आणायचे असतील तर ते तुम्ही पिवळ्या रंगाचे अगदीच आणू शकतात.
तर पिवळ्या रंगाचं वस्त्र आपल्याला आणायचं आहे. जे चौरंगावर पाटावर आपण अंथरत असतो ते देखील पिवळ्या रंगाचंच वापरण्याचा प्रयत्न करा. नसेल तर मग लाल रंगाचं वापरलं तरीही हरकत नाही. त्यानंतर स्वामींसाठी जर तुम्हाला काही गोष्टी घ्यायच्या असतील, जसं की रुद्राक्षाची छोटीशी माळ आहे किंवा जे काही फेटा वगैरे आहे, जे तुम्हाला घ्यायची इच्छा असेल ते तुम्ही घेऊ शकतात. तुमच्याकडे शंख घंटा नसेल तर तेही तुम्ही आणू शकतात. अशा पद्धतीने आदल्या दिवशी जर आपण पूर्वतयारी केली तर दुसऱ्या दिवशी आपली गडबड होणार नाही आणि सकाळी सकाळी आपली पूजाविधी पूर्णपणे व्यवस्थितरित्या पार पडणार आहे. तर असो, ही पूर्वतयारी आदल्या दिवशीची होती. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ वगैरे करून तयार राहायचं आहे. त्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर शुभ लाभ लिहायचा आहे, स्वस्तिक काढायचा आहे आणि आपल्या उंबरठ्याच्या जवळ एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप लावायचा आहे, जेणेकरून आपला जो मुख्य दरवाजा आहे तो एक प्रकारे पवित्र होईल आणि आपल्या गुरूंचं आगमन त्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये होईल. तर अशा पद्धतीने सकाळची सुरुवात करायची आहे आणि त्यानंतर शक्य असल्यास आंब्याचं जे तोरण आहे ते आपल्या दरवाजाला लावायचं आहे. तुमच्याकडे जर आंब्याचं तोरण लावता येणं शक्य नसेल तर तुम्ही उंबरठ्यावर 2 फुलं जरी ठेवली तरीही चालणार आहे. आता हे झाल्यानंतर आपलं जे देवघर आहे किंवा स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो ज्या ठिकाणी ठेवलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला बसायचं आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, पण बसण्यापूर्वी जवळ आपल्याला काही साहित्य लागणार आहे ते देखील घ्यायचं आहे. त्यामध्ये पंचामृत आहे, पंचामृत नसेल तर दूध किंवा पाणी तुम्हाला जवळ घ्यायचं आहे. जी फुलं आपण आणलेली आहे, तुळशीपत्र आणलेली आहे, ते सगळं साहित्य एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला सारखं सारखं उठावं लागणार नाही. आता हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला 1 ते 2 ताटं ताम्हण जे असतात ते देखील लागणार आहे. 1 ते 2 चमचे घ्यायचे आहे, हात पुसायला एखादा कपडा घ्यायचा आहे. सगळं साहित्य घेतल्यानंतर आपण आसनावर बसायचं आहे. आसनावर बसल्यानंतर स्वामींची जी मूर्ती आहे ती एका छोट्या तामणामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्या तामणामध्ये जी मूर्ती काढलेली आहे त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना काही खास सेवा आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहे. तर त्या सेवा कुठल्या आहे तर बघा, स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला सगळ्यात अगोदर गणपती अथर्व शीर्ष म्हणायचा आहे. या ठिकाणी फक्त अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाही. त्यानंतर आपल्याला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. 16 वेळेस म्हणणे शक्य असेल तर 16 वेळेस म्हणा, नाहीतर एकदा म्हणायला हरकत नाही. त्यानंतर एकदा श्रीसुक्तम म्हणायचं आहे. श्रीसुक्तम आणि पुरुष सुक्तम म्हणताना फलश्रुती दोनही वेळेस वाचायची नाही, आपल्याला फलश्रुती जी आहे ती शेवटी म्हणायची आहे. त्यानंतर रामरक्षा, रामरक्षेमधले देखील 1 ते 9 ओव्या ज्या आहेत तेवढ्याच आपल्याला वाचायच्या आहे. तर बघा, सेवा कुठली कुठली सांगितली, अथर्वशीर्ष, पुरुष सुक्तम, श्रीसुक्तम आणि रामरक्षाचे 1 ते 9 ओव्या. अशा पद्धतीने आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. आता हे करत असताना आपण पंचामृत किंवा साध्या पाण्याने किंवा दुधाने अभिषेक केलेला आहे. आता हे जे काही पाणी आहे किंवा हे जे काही तीर्थ बनलेलं आहे ते आपल्याला एका ताटामध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ते ताम्हण पुन्हा एकदा स्वच्छ पुसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही दुसरं देखील छोटंसं ताट वगैरे असेल तर तुम्ही ते घेऊ शकतात. आता हे पाणी जे आपण आत्ता अगोदर जे काढलं आहे ते एखाद्या झाडाला टाकून द्यायचं आहे. तुळशीला न टाकता कुठल्याही इतर झाडाला तुम्ही ते टाकू शकतात. आता हे झाल्यानंतर काय करायचं, स्वामींची जी मूर्ती आहे ती पुन्हा एका चांगल्या स्वच्छ ताटामध्ये काढून घ्यायची आहे. काढल्यानंतर आपल्याला एक स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, एका ग्लासमध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे जे पिण्याचं असणार आहे. आता ते पाणी घेतल्यानंतर काय करायचं की पळीने हे जे पाणी आपण घेतलेलं आहे ते स्वामींच्या फक्त पायांवर अर्पण करायचं आहे. बघा, स्वामींच्या फक्त पायांवर आपल्याला हे तीर्थ किंवा हे जे पाणी आहे ते टाकायचं आहे, कारण आता आपण गुरुपद घेणार आहोत हे लक्षात घ्या. आता आपण स्वामींच्या चरणांवर 3 वेळेस जे पाणी अर्पण केलेलं आहे त्या पाण्याचं काय करायचं तर बघा, हे जे पाणी आहे ते आपल्याला पुन्हा एकदा आपल्या हातावर, उजव्या हातावर काढून घ्यायचं आहे. उजव्या हातावर ते पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पाणी हातात घेऊन एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देत आहे आणि तोंडीही म्हणून दाखवत आहे. तर बघा, मंत्र असा आहे, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थजठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे आणि हे जे तीर्थ आहे ते आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही स्वामींच्या चरणांवरचं तीर्थ पिऊन घेणार आहात तेव्हा खऱ्या अर्थाने स्वामींना गुरु बनवण्याची जी काही क्रिया आहे ती पूर्ण होणार आहे. हळुवारपणे स्वामींच्या पायावर 3दा हे पाणी टाकायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. असं म्हटल्यानंतर आता स्वामींची मूर्ती पुन्हा एकदा काढून घ्यायची. जी काही पूजा मांडणी तुम्ही करणार आहात त्या ठिकाणी स्वामींची मूर्ती ठेवण्यापूर्वी तो जो काही पाट आहे किंवा चौरंग आहे तो पुसून घ्यायचा, त्यावर पिवळा किंवा लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं. त्यानंतर त्या ठिकाणी स्वामींची मूर्ती ठेवायची. मूर्ती ठेवल्यानंतर स्वामींच्या डाव्या हाताला शंख ठेवायचा आणि स्वामींच्या उजव्या हाताला घंटा ठेवायची. हे इतकं करून झाल्यानंतर जो काही आपण तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावलेला आहे तो देखील त्या ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. धूप दीप जे काही प्रज्वलित केलेलं आहे ते देखील ठेवायचं आहे. स्वामींच्या कपाळी आपल्याला अष्टगंध लावायचा आहे किंवा चंदन असेल तर ते लावायचं आहे. ते लावत असताना हिना अत्तर घ्यायचा आहे. हिना अत्तरमध्ये मिक्स करून ते चंदन किंवा अष्टगंध तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे चंदनाचा टिळा लावल्यानंतर स्वामींना हिना अत्तर पुन्हा एकदा लावायचा आहे. जे काही वस्त्र तुम्ही घेतलेलं आहे ते स्वामींना घालायचं आहे. हार घेतला असेल तर तो अर्पण करायचा आहे. जो काही फेटा वगैरे घेतला असेल ते देखील तुम्ही अर्पण करू शकतात. आता ह्या सगळ्या ऐच्छिक गोष्टी आहे, तुम्ही जे जे करणार आहात ते सगळं काही अर्पण करायचं आहे. आता फुलं जी आणलेली आहे ती देखील अर्पण करायची आहे. हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, जे आपण श्रीफळ आणलेलं आहे ते श्रीफळ हातामध्ये घ्यायचं आहे. तो जो नारळाचा शेंडा आहे तो देवाकडे करायचा म्हणजे स्वामींकडे करायचा आणि अशा प्रकारे आपल्या हातामध्ये तो नारळ पकडायचा आहे. आता नारळ हातामध्ये पकडल्यानंतर स्वामींना आपल्या आपल्या पद्धतीने विनवणी करायची आहे. सगळ्यात अगोदर आपलं नाव घ्यायचं आहे आणि आपलं गोत्र सांगायचं आहे की स्वामी अमुक अमुक माझं नाव आहे आणि मी ह्या गोत्राचा आहे. आता गोत्र जर तुम्हाला ठाऊक नसेल तर कश्यप गोत्र आहे असं सांगायचं आणि स्वामींना सांगायचं की स्वामी आजपासून मी तुमचा शिष्य होणार आहे, तुम्ही माझे गुरुपद स्वीकार करा, तुम्ही माझा शिष्य म्हणून सांभाळ करा, माझा स्वीकार करा, माझ्या प्रत्येक सुखदुःखामध्ये तुमचाच वाटा आहे आणि तुमच्याचमुळे आज मी हे आयुष्य जगत आहे. या ज्या घरात मी राहत आहे हे तुमचंच घर आहे आणि तुम्ही या घरामध्ये मला स्थान दिलेलं आहे, हेच माझं परमभाग्य आहे. आता आपल्या घरातील तुम्ही एक मोठी व्यक्ती म्हणून आपल्या घराचा सांभाळ करा, कुटुंबाचा सांभाळ करा आणि आमच्या दुःखात सुखात सगळं काही तुम्ही आम्हाला सांभाळून घ्या. अशा प्रकारे स्वामींना विनवणी करायची आहे. तुम्हीच आता माझे आई वडील, भाऊ बहीण सगळं काही फक्त आणि फक्त तुम्हीच आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला जसं बोलायचं आहे तशा पद्धतीने तुम्ही बोलू शकतात. अशा प्रकारे हे जे काही नारळ आहे ते आपल्याला अशा पद्धतीने स्वामींसमोर ठेवून द्यायचं आहे. आणि आता अशा पद्धतीने जेव्हा आपण श्रीफळ अर्पण करतो तेव्हा खऱ्या अर्थाने स्वामींना गुरु बनवण्याची जी काही प्रक्रिया आहे किंवा जी काही पद्धत आहे ती पूर्ण होत असते. अशा पद्धतीने जर स्वामींना तुम्ही गुरु बनवण्याचा छोटासा प्रयत्न केला तर स्वामी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील आणि स्वामी महाराज तुमचा शिष्य म्हणूनही स्वीकार करतील. आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याकडे असायला हवा तो फक्त आणि फक्त शुद्ध भाव, या व्यतिरिक्त स्वामींना काहीही लागत नाही. तरीही स्वामींसाठी जो काही नैवेद्य तुम्ही आणलेला असेल त्यामध्ये मग बेसनाचे लाडू असतील किंवा स्वामींचा आवडता एखादा पदार्थ असेल, पुरणपोळी असेल, ते सगळं काही जे काही तुम्ही आणलेलं आहे ते तुम्ही स्वामींना अर्पण करू शकता. त्यामध्ये तुळशी पत्राचा समावेश तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्यानंतर स्वामींची आरती करायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला स्वामींच्या काही सेवा देखील करायच्या आहे. आता स्वामींच्या सेवा करत असताना जेव्हा आपण स्वामींना गुरु बनवतो तेव्हा काही खास नियमांचं देखील पालन करायचं असतं. तर ते नियम कुठले आहे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर सगळ्यात पहिला जो नियम आहे तो असा की जर तुम्ही स्वामींना गुरु बनवणार असाल तर तुम्हाला स्वामींची नित्यसेवा करणं गरजेचं आहे. आता आजपासून जर तुम्ही स्वामींना गुरु बनवलेलं आहे तर आजपासून लगेचच तुम्हाला नित्यसेवेला सुरुवात करायची आहे. नित्यसेवा म्हणजे काय, तर श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळा जप करायचा. त्यासोबतच स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्याचे क्रमशः रोज 3 अध्याय वाचायचे आणि tarakmantra सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला tarakmantra म्हणायचा आहे. या 3 सेवा कंपल्सरी आपल्याला स्वामींना गुरु बनवल्यानंतर कराव्याच लागतात. फक्त काही कारणास्तव जर तुम्हाला 11 माळा जप करणं शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ जप करून आपल्याला घराच्या बाहेर पडायचं आहे. तुम्हाला कितीही घाई असो, कितीही गडबड असो, पण एक माळ तुमच्याकडनं घरातून बाहेर पडताना झालीच पाहिजे, हा नियम मात्र तुम्हाला पाळायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही प्रवासात किंवा दुसरं काही काम करत असताना स्वामींचं नाम जपत राहिलात तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे एक माळ जप का होईना स्वामींसमोरच बसून आपल्याला जपायचे आहे. या व्यतिरिक्त स्वामी चरित्र सारामृतचे जे 3 अध्याय आहे, दररोज क्रमशः 3 अध्याय जर तुम्ही वाचले तर 7 दिवसामध्ये तुमचं एक parayan होतं. हा देखील एक नित्यसेवेचा भाग आहे. तर ही सेवा देखील तुम्हाला कंपल्सरी करायचीच आहे. आणि tarakmantra, प्रत्येक संकटातून तारून येणारा जो मंत्र आहे तो tarakmantra तुम्हाला जेव्हा तुम्हाला वेळ मिळणार आहे तेव्हा म्हणायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला ह्या सेवा कंपल्सरी करायच्याच आहे. जेव्हा तुमच्याकडनं ह्या सेवा करणं शक्य होणार आहे तेव्हाच खऱ्या अर्थाने तुम्ही शिष्य म्हणून ओळखले जाणार आहात. तर मनाची तयारी तुम्हाला अगोदर करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीचा सेवा देखील करायच्या आहे. त्यानंतर दुसरा जो नियम आहे तो असा की तुम्ही जी सेवा करत आहात ती स्वामींसाठी करत आहात, लोकांना दाखवण्यासाठी नाही. तर त्यामुळे आपल्या सेवेचा ढिंडोरा पिटवता कामा नये किंवा मी अमुक करतो, मी तमुक करतो हे प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही. इतरांना मार्गदर्शन करण्याची वेळ आली तर आवर्जून करावं, पण मी हेच करतो, मी तेच करतो हे इतरांना जर आपण नेहमी सांगत असलो तर हे स्वामींना देखील पसंत नाही. त्यामुळे फक्त मार्गदर्शन करण्याचं काम करायचं आहे, आपल्या सेवेचं ढिंडोरा पिटवण्याची गरज नाही. त्यानंतर तिसरा जो नियम आहे तो असा की आपल्याला दर गुरुवारी स्वामींच्या मठात जायचं आहे. आता अगदीच तुमच्या गावात मठ मंदिर नसेल तर हरकत नाही, पण जर तुमच्या गावात कुठे जवळ मंदिर आहे, केंद्र आहे, मठ आहे तर तुम्हाला दर गुरुवारी न चुकता त्या ठिकाणी दर्शनाला जायचं आहे. भलेही तुम्हाला आरतीला शक्य झालं नाही तर चालेल, पण दर्शनाला मात्र तुम्हाला त्या ठिकाणी जायचंच आहे. पुढचा जो नियम आहे तो असा की आपल्याला सेवेसोबतच चांगले कर्म देखील करायचे आहे. कारण आपण स्वामींची खूप सेवा करायची आणि दुसरीकडे जर आपले कर्म वाईट असतील तर आपल्याला सेवेचं फळ कधीही मिळत नाही. त्यामुळे होता होईल तितके आपल्याला चांगले कर्म करायचे आहे, सेवेकरी घडवायचे आहे. तुम्ही सेवा करत आहात तर एखाद्याला जर तुम्ही मार्गदर्शन केलं तर तोही सेवेला लागेल आणि एक सेवेकरी घडेल. तर यापेक्षा मोठं कुठलंही पुण्य नाही. त्यामुळे सेवेकरी बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि पाचवा जो महत्त्वाचा नियम आहे, जो बऱ्याच लोकांना ठाऊक नाही किंवा ठाऊक असूनही ते थोडासा कानाडोळा करतात आणि मग त्यांच्या सगळ्या सेवेवर पाणी फिरतं, तो नियम म्हणजे नॉनव्हेज. बघा, बरेच जण म्हणतात की तुम्ही स्वामींना गुरु बनवा पण मग नॉनव्हेज वगैरे खाल्लं तर चालतं वगैरे. तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहे त्या पूर्णपणे चुकीच्या आहे. जर तुम्हाला स्वामींना गुरु बनवायचा आहे तर मग तुम्हाला नॉनव्हेज हे पूर्णपणे बंद करावं लागणारच. त्यामुळे गुरु बनवताना एकदा 100% विचार करा आणि मगच स्वामींना गुरु बनवा. तर स्वामी भक्त हो, तुम्ही हे 5-6 जे नियम सांगितलेले आहे जर ते तुम्ही पाळले तर निश्चितपणे तुमची कुठलीही कठीणातील कठीण इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. असंही स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. पण जर आपण काही नियमांचं पालन केलं तर निश्चितच आपल्या आयुष्याचं सोनं व्हायला वेळ लागत नाही. तर स्वामी भक्त हो, स्वामींना गुरु कसं बनवायचं, नियम कशा पद्धतीने पाळायचे हे सगळं काही सांगितलेलं आहे. दुसरा विषय राहिला तो असा की ज्यांच्याकडे मूर्ती नाही, फोटो आहे, त्यांनी काय करायचं? तर जे काही या ठिकाणी सांगितलेलं आहे ते अगदी तंतोतंत तसंच करायचं आहे. फक्त आपल्याला फोटोवर अभिषेक करता येत नाही तसा मूर्तीवर करता येतो. मग आता अभिषेक करता येत नसेल तर हरकत नाही, फोटो फक्त पुसून घ्यायचा आहे, अष्टगंध कपाळी लावायचा आहे.
या व्यतिरिक्त ज्या काही सेवा अभिषेक करताना सांगितलेल्या आहे त्या तुम्हाला म्हणायच्या आहे. फक्त हात जोडून तुम्ही म्हटलात तरीही चालेल. बाकी जे काही पद्धत आहे ती अगदी तंतोतंत तशाच पद्धतीने पाळायची आहे, नियमही तसेच पाळायचे आहे. तर माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर तेही सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.